श्री म्हासाई माता प्रसन्न. निजामपूर जैताने ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित श्रीमती भानुबेन वाणी पब्लिक स्कूल व श्रीमती आशुमतीबेन चंपकलाल शाह विद्यालय यांचे आज वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. अध्यक्षस्थानी रुपाली शाह, तर कार्यक्रमाचे उद्घाटन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून कृषी व पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते यांची उपस्थिती होती. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यंदाच्या वार्षिक संमेलनात विद्यार्थी विद्यार्थिनींनी देशभक्तीपर व अयोध्येत राम मंदिरात प्रभू श्रीरामाचे आगमन, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, शेतकरी राजा आणि आदिवासी गीतांवर आपले नृत्य सादर केले. विविध गीतांची मेजवानी सुरू असताना आवडत्या गीतांवर नृत्य सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे व पालकांकडून आणि विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांकडून पाचशे ते एक हजार रुपये बक्षीस म्हणून देण्यात आले. माळमाथा परिसरात विनाअनुदानित शाळा चालवताना खूप संकटे पार करावी लागतात. अशा संकटात सढळ हातांनी मदत करणाऱ्यांची संख्या देखील कमी नसते. दोन्ही शाळांचे उत्कृष्ट कार्य पाहून मुंबई स्थित रुपाली शाह यांनी चार लाख रुपयांची मदत जाहीर केली व तृप्ती शाह यांनी देखील एक लाख रुपयांची मदत जाहीर केली. दोन्ही शाळांना मदतीचा हात मिळाल्याने म्हासाई माता ट्रस्टचे लक्ष्मीकांत शाह यांनी दोन्ही भगिनींचे आभार मानले. या वार्षिक स्नेहसंमेलनात पालकवर्गाची उपस्थिती देखील मोठ्या संख्येने दिसून आली. म्हासाई माता मंदिराच्या परिसरात माजी आमदार अमरीशभाई पटेल सभागृह येथे कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, कृषी व पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते, रुपाली शाह, तृप्ती शाह, सुरेश गुजराती, लक्ष्मीकांत शाह, योगिता शाह, ललित आरुजा, निजामपूर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड, उपनगराध्यक्ष बापूसाहेब गीते, शेतकरी संघ चेअरमन शिरीषदादा सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समिती डॉक्टर बन्सीलाल बाविस्कर, मराठी पत्रकार संघाचे विजय भोसले, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, नगरसेवक दीपक वाघ, उत्पल नांद्रे, जिल्हा परिषद सदस्य धीरज अहिरे, पंचायत समिती सदस्य माधुरी सोनवणे, सोनाली पगारे, जैताने गावातील सरपंच कविता मुजगे, दुर्लभ जाधव, सुमंत कुमार शाह, भिकनलाल जयस्वाल, मोहन सूर्यवंशी, वासुदेव बदामे, प्राचार्य डॉक्टर मनोज भागवत, मुख्याध्यापक प्रमोद कुंवरसह भानुबेन वाणी पब्लिक स्कूल व आशुमतीबेन चंपकलाल शाह या दोन्ही शाळेतील शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी वृंद, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
कारण विद्यार्थ्यांच्या कला आविष्कार गुणांना वाव देण्यासाठी खरोखर दरवर्षीप्रमाणे साजेसे कार्यक्रम आजही यावर्षी होत आहे. त्याबद्दल संस्थेचे संचालक मंडळ, ट्रस्टी, प्राचार्य, त्यांचे सर्व शिक्षकवृंद यांचं मी अभिनंदन करतो. कारण ही उमेद, हा उत्साह दरवर्षी टिकवणं साहेब खूप सोपं नाही आणि विद्यार्थ्यांच्या कलाविष्कार गुणांना वाव देण्यासाठी तशी ती वातावरण निर्मिती पण करावी लागते आणि ती सुरेख वातावरण निर्मिती दरवर्षाप्रमाणे याही वर्षी होत असते. आणि या हे करत असताना थोडा खर्च अधिकचा असतो. आता इथं कुंवर सर आहेत. कुंवर सर म्हणजे गणित विज्ञान महामंडळाचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी खूप शाळांमध्ये हे वार्षिक स्नेहसंमेलन पाहत आले असतील, पण विना अनुदानित शाळेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कधी झालेलं पाहिलं का सर? माझ्या मताप्रमाणे तरी नाही. आणि असा कार्यक्रम करत असताना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी त्यांची शैक्षणिक गुणवत्ता तर टिकवतातच आहे, त्याच्यासाठी अनुभवी पी झेड कुंवर सरांना त्यांनी त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या अनुभवाचा फायदा घेण्यासाठी इकडे त्यांना नियुक्त केलेलं आहे. तसंच त्यांच्या कलाविष्कार गुणांनाही म्हणजे अभ्यासाचं खूप लोड आजकालच्या विद्यार्थ्यांवर आलेला आहे. प्रत्येक आठवड्याला कुठली तरी टेस्ट असते, कुठलं तरी ऑनलाईन एक्झाम असते, कुठल्या तरी स्पर्धा परीक्षा असते, पण याच्यातनंही त्यांना प्रसन्नता लाभावी, त्यांचा अभ्यासावरचा थोडासा भार कमी करावा म्हणून इथं अतिशय सुंदर असं गॅदरिंग होत असतं. आणि या कार्यक्रमाच्या ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली आहे, मगाशी स्वागतगीत म्हणताना ज्या विद्यार्थिनी होत्या एका तालात एका सुरात समोरच्या त्यांच्या कला शिक्षकाकडे पाहून त्यांच्या आवाजातलं लय उतार सर्व शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी जे काही स्वागतगीत सादर केलं, म्हणजे त्यांनी केलेली ती रिहर्सल आणि त्यांच्याकडून करून घेणारे त्यांचे सर्व शिक्षक, त्यांचं खूप खूप मी कौतुक करतो. आणि या कार्यक्रमात ट्रस्टींनी माझा जो काही सन्मान केला त्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो. थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
चा विषय असेल, जे जे काही प्रसंग आमच्या या सगळ्या संचालक मंडळावर, आमच्या या सर्व लोकांवर प्रत्येक वेळेस जे जे प्रसंग आले असतील त्यावेळेस खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहणारं हे दैते कुटुंब यांच्या सदैव ऋणी मी राहू इच्छितो. मी आणि माझे सर्व सहकारी. या ठिकाणी खास करून उल्लेख करण्याचा विषय असा आहे की हा जो प्रिमायसेस एवढा सुंदर दिसतोय याच्या मागे आता तरी मला मागणी करावं लागत आहे की हे तीर्थक्षेत्र ब मध्ये करावं, परंतु माननीय श्री दैते बापू साहेब यांनी आम्हाला न विचारता या मंदिराला क तीर्थक्षेत्रामध्ये आणलं, कुठलाही एक साधा अर्ज देखील केला नाही आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि त्याचा ऋण आम्ही शेवटपर्यंत फेडणार आहोत. या ठिकाणी जसं बापूसाहेबांनी क वर्गामध्ये आमच्या कुठलाही अर्ज न करता झाला तशी अपेक्षा आमची माननीय जिभाऊ हर्षवर्धन दैते यांच्याकडे आहे की तुम्ही आम्हाला डायरेक्ट आमच्या हातात असं द्यायला पाहिजे की ब वर्गामध्ये तीर्थक्षेत्रामध्ये आलं, अशी अपेक्षा माननीय जिभाऊ साहेब यांच्याकडे आहे. आणि आपण सर्वांच्या सहकार्य राहिलं तर कदाचित आता आपल्याला एक तास वेळ पाहावा लागली ते येणाऱ्या वेळेस जिभाऊंना येण्यासाठी दोन तास सुद्धा लागतील, कारण एखाद्या वेळेस ते खासदार झालेले असतील, अशी आपण सर्वांना ग्वाही देऊ शकतो. त्याच पद्धतीने भानुबेन वाणी पब्लिक स्कूल या ज्या पद्धतीने स्थापन झाली याच्यामध्ये आजचे रुपालीबेन आणि तृप्तीबेन यांचे काका म्हणजे मनसुखभाई यांचं या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीने योगदान आहे. त्यांच्या योगदानानंतर अशोकभाई आणि सुरेशभाई यांनी देखील या संस्थेला जेव्हा जेव्हा मागणी केली आणि दुर्दैवी असं म्हणतो की मला मागण्याची गरज भासत नव्हती, कारण या संस्थेला फक्त पैशांची कमी आहे असं फक्त आमचे स्वर्गीय अध्यक्ष प्रमोदभाई शाह यांच्याकडे मांडली, म्हणजे ते कोणत्याही पद्धतीने काही भांडून त्यांच्याकडनं या ठिकाणी निधी आणून या संस्थेला कधीही आर्थिक चणचण भासू दिली नाही. परंतु मामा गेल्यानंतर आम्हाला ती उणीव भासू लागलेली आहे की आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस पैशांसाठी कसं काय फोन करावा आणि काही काही वेळेस, कारण शेवटी गॅप जनरेशन होतं, मामाचा त्यांच्यावर अधिकार होता, मामा अधिकाराने त्यांच्याशी सांगत होते, तेवढ्या अधिकाराने मला सांगता येत नाही. मग या ठिकाणी एवढंही सांगू इच्छितो, त्या रुपाली बेनचे चार फॅक्टरी आहेत, त्यांनी एका पगारा एका माणसाचा दहा हजार पगार जरी दर महिन्याला खर्ची टाकला, जास्त अपेक्षित नाही, चाळीस हजार महिन्याप्रमाणे बारा चौक अठ्ठेचाळीस, पाच लाख रुपये वर्षाची जरी मदत दिली तरी संस्था या पद्धतीने सुरळीतपणे चालू राहील. कारण त्यांचा एवढा मोठा व्याप आहे, एवढा मोठा कारभार आहे, त्याच्यात एका संस्थेमध्ये दहा हजार रुपये जरी महिन्याचा खर्च टाकला आणि तेवढी जरी मदत केली तरी या ग्रामीण भागातली संस्था या ठिकाणी सुरळीतरित्या चालेल. या ठिकाणी दुष्काळाचं सावट आहे यावर्षी, यावर्षी दुष्काळाचं सावट आहे. आजपर्यंत साक्री तालुक्यात कुठल्याही शाळेमध्ये प्रवेश घेताना शंभर टक्के फी घेतली जाते किंवा पन्नास पन्नास टक्के तरी रक्कम घेतली जाते, परंतु या ठिकाणी फीसाठी सक्ती केली जात नाही, कारण हा जो भाग आहे माळमाचा भाग आहे. या ठिकाणी असलेले आमचा शेतकरी वर्ग यांच्याजवळ आर्थिक स्रोत नाही, कारण याच्यात तफावत आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शासनाच्या विविध पद्धतीने अन्नधान्य मोफत मिळतं आणि या ठिकाणी आम्ही काही ना काही फुल ते फुलाची पाकळी म्हणजे दहा ते पंधरा हजार रुपये फक्त वार्षिक फी घेतो साहेब. या पद्धतीचे शिक्षण देणारी संस्था या साक्रीत आहेत, त्यांची शैक्षणिक फी वर्षाला पन्नास हजार पासून तर लाखापर्यंत आहे. आम्ही फक्त पंधरा हजार पर्यंत फी घेतो आणि या संस्था चालवताना फार तारेवरची कसरत आहे, कारण मसाई माता महिला पतसंस्थेतून आम्ही दहा टक्के रक्कम या शाळेला दरवर्षी देणगी देतो. आशुमतीबेन चंपकलाल शाह या यांचे जे हेमंतभाई शाह आहेत, सी ए, ते आले नाहीत, ते वर्ष दरवर्षाला काही ना काही आम्हाला मदत करतात आणि भानुबेन वाणी ट्रस्ट यांच्याकडनं मदत घेऊन आणि या पालकांकडनं कमीत कमी फी घेऊन आम्ही शाळा चालवतो. आणि या शाळा चालवत असताना ज्या वाहनं असतात, वाहनांना जे लागणारं डिझेल देखील आमचे पंप असताना आम्ही आठ आठ दहा दहा लाखापर्यंत एस निजामपूरचा ज्या एस एस टी पंप आहे ललित, दहा दहा लाखापर्यंत उधारी खेचतो, तेव्हा हे सगळं चालतं. जर ज्या दिवशी आम्ही पैशांची अडचण आणली त्या दिवशी शाळा बंद पडेल, कारण ही विना अनुदानित शाळा आहे, स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहे. या ठिकाणी पालकांना माझी एवढीच विनंती आहे की आपल्याकडे असलेली फी आपण लवकरात लवकर जमा करावं, जेणेकरून आमच्या या शिक्षकांना वेळेवर पगार करता येईल. कारण ही या ठिकाणी आजची ही मागणी करण्याची माझी वेळ नाही, परंतु बऱ्याच वेळा शिक्षकांना सांगितलं गेलं तरी देखील पालक ती फी जमा करायला येत नाही. परंतु या ठिकाणी आमचे तारेवरची कसरत आहे, गाड्यांना लागणारं इंधन, शिक्षकांना लागणारा पगार, या सगळ्यांची ताळमेळ करत करत आम्हाला फार मोठी अडचण येते. तरी आपण नक्कीच आम्हाला सहकार्य कराल. बराच वेळ झालेला आहे. मान्यवर या ठिकाणी माझ्या सांगण्यावर सगळेजण.